मित्रा नमस्कार.
नमस्कार.
मित्रा, आज ना एक राहुल भाईचा किसना आणि तुझ्या बैलाचं नाव सांग.
योगी.
योगी. ही गाडी पळाली, या गाडीचा गुलाल झालाय, काय सांगशील गुलालाविषयी?
हे गुलाल आमचा बुधवारीच होता. बुधवारी कॅन्सल झाला, मैदान बारडेल ठेवला, त्यामुळे आम्ही नेला नाही.
आणि बुधवारच्या आधी हा नियोजन झालेला होता आणि तो आज या इथं मैदानामध्ये बोनिवलीमध्ये झाला.
हा. हा.
कसं जमला हा पायरा?
माझ्या भावाचा स्वप्न होता का कृष्णासोबत पलावा, त्यांनी डायरेक्ट फोन केला शुभम दादाला.
त्यांनी एका शब्दावर आम्हाला बैल दिला.
ना राहुल भाईंचं एक नाव आहे आणि त्यांच्या दावणीचा सर्वात मोठा बैल म्हणजे किसना. आज त्या बैलामध्ये तुमचा बैल योगी पळतोय, काय सांगाल मग?
त्या बैलाचं सांगाल तेवढं कमी आहे, पण आम्हाला दिला एक शब्दावरती त्यांचा धन्यवाद.
ना राहुल भाईविषयी काय सांगाल मग?
राहुल.
राहुल भाई दोस्ती दुनियेतला तो राजा माणूस आहे. तर शुभम दादा नियोजन करीत असतो, त्याला आम्ही एक फोन केला, त्यांनी आम्हाला आज बैल दिला, त्याचे खूप खूप धन्यवाद.
समोरून गाडी कुठली होती आज तुम्हाला?
सोनारपाडा.
सोनारपाडा. कोणाची गाडी होती?
रणजित शेठ.
रणजित शेठ. आणि ती शर्यत तुमची जमली आज. नावावर काय बॅनर पेटलेला काय?
नाही, इथं मैदानावरती जमले.
नाही, इथं एकदम
मैदानामध्येच जमली
हा.
मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची ती.
शर्यत, एक मैत्रीची होती. कारण ना कृष्णाचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. आज तुमचा हा वासरू त्याच्या बरोबर पळतोय, कुठं ना कुठं एक चांगला भविष्यामध्ये तुमचा हा बैल पण योगी एक होणारा स्टारच असेल, काय सांगाल त्याविषयी?
आम्हाला अंदाज होता कृष्णासोबत पडलेल बैल, म्हणून आम्ही पेरा झुलून आणला होता.
पहिल्यांदाच हा पहिला गुलाल आणि पहिलाच गुलाल झालेला आहे.
हा, पहिल्यांदा. पहिला नाही, म्हणजे गुलाल झालेत त्याचे.
नाही, या कृष्णासोबत पहिला पहिल्यांदा.
हा, कृष्णासोबत पहिला गुलाल झाला.
मग याचं पहिलं कुठं कुठं गुलाल झाले?
पहिले झाले कॅप्टन सोबत झालेले आहेत उसाटणे, बार्डी, दुसरं पंजाब होता.
रॉकी.
चेतन शेठ आपटे यांचा कॅप्टन बैल का?
नाही, लहू कोलेकर, पालेगाव.
दुसरा आहे का? लहू कोलेकर मानेरे पालेगाव यांच्या कॅप्टन सोबत.
हा.
मग काय सांगाल अजून या बैलाविषयी की बैलाचं वय किती आहे आता?
ह्यो बैल आता दोनदा ते 2 वर्ष असेल.
2 वर्ष वय आहे.
हा.
आणि आज गाडी कशी पळाली?
आज आमच्या मनासारखी गाडी पाहिली.
खूप सुंदर.
म्हणा की नियोजन केल्यासारखं आज काहीतरी म्हणजे वेगळंच रूप बघायला भेटलं, फल भेटला.
हा, त्याचा फल भेटला आम्हाला
गाडी कोणाच्या नावाने आज पळवली? स्वर्गीय शांताराम सखाराम
स्वर्गीय शांताराम सखाराम वारिंगे पालेगाव यांच्या
यांच्या नावाने गाडी पळवली.
यांच्या नावाने.
एक पालेगावामध्ये ना खूप चांगली बैल आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचा हा योगी पण आहे.
हा.
पालेगावचं नाव पुढे नेतंय, काय सांगाल मग?
हा बैल पुढे असंच आमचं नाव करीत राहावं हीच आम्हाला आशा आहे.
पुढे
मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळवू याला आता.
अजून पुढे अपेक्षा आहे का? असं जसं किसनामध्ये पळतोय, बाजीमध्ये किंवा नंदीमध्ये पळायची अपेक्षा एकदा बाजीमध्ये पळवायची पण इच्छा आहे.
हा, बाजीमध्ये पळू ना, बाजीमध्ये एक बार. हा.
नक्कीच तुमची ही इच्छा पूर्ण करेलच, कारण राहुल दादा म्हटलं एक दोस्तीच्या दुनियेचा राजा माणूस आहे आणि त्याच्या त्यांचा किसना आज त्यांच्या दावणीचा सर्वात मोठा बैल आहे तो. त्या बैलामध्ये तुमचा दोनदा ती वासरू पळाला. वासरू दाखवतो त्याचे रग म्हणजे आज त्याला पण आनंद झालाय.
त्याला शर्तीने न्यायच्या आधी तो खूप रागातच असतो, कोणाला करायला जाऊन देत नाही तो.
रागात. नक्कीच खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद.